नमस्कार, आपल्या सर्वांचं ArthSutra इन्साइट्समध्ये पुन्हा एकदा स्वागत. आज आपण बघणार आहोत अर्थशास्त्र हा जो विषय आहे याची नेमकं व्याख्या करताना दुसरा कोणता अप्रोच आहे का? तर हो, दुसरा अप्रोच आहे अल्फ्रेड मार्शलचा. अल्फ्रेड मार्शल अत्यंत महत्वाकांक्षी अर्थतज्ञ होऊन गेला. त्याचं असं म्हणणे की इकॉनॉमिक्स म्हणजे काय, तर वेलफेअरचा अभ्यास करणारं शास्त्र. त्यासाठी मार्शलच्या डेफिनेशनला आपण वेलफेअर डेफिनेशन किंवा कल्याणकारी व्याख्या असं देखील म्हणतो. त्यामध्ये मार्शल असं म्हणतोय की अर्थशास्त्र हा जो विषय आहे तो मानवाच्या दैनंदिन जीवनात भौतिक कल्याणावर परिणाम करणाऱ्या घटकांचा अभ्यास करतो. म्हणजे माणूस जो काही निर्णय घेतो दैनंदिन जीवनामध्ये, तो निर्णय घेत असताना आपला वेलफेअर म्हणजेच काय, कल्याणासंबंधी, सामाजिक कल्याण असेल, वैयक्तिक कल्याण असेल, या संबंधी तो विचार करतो. मग या निर्णयांचा अभ्यास करणारं शास्त्र म्हणजे कोणतं शास्त्र, तर अर्थशास्त्र असं या ठिकाणी अल्फ्रेड मार्शल म्हणताना दिसतोय. त्यामध्ये अत्यंत महत्त्वाचं पुस्तक अल्फ्रेड मार्शलचं आहे प्रिन्सिपल ऑफ इकॉनॉमिक्स, हे आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवता येतं. त्यानंतर compare to the Adam Smith, Adam स्मिथच्या व्याख्येमध्ये वेल्थला फोकस केला गेला होता. या ठिकाणी मार्शल काय करतोय, तो मानवाचं समाधान आणि त्याच्या कल्याणावर या ठिकाणी लक्ष केंद्रित करतोय. त्यामुळे कुठेतरी ॲडम स्मिथच्या व्याख्येपेक्षा वेगळी व्याख्या या ठिकाणी अल्फ्रेड मार्शलने दिलेली आहे, ती म्हणजे कल्याणकारी व्याख्या. ओके, या ठिकाणी थांबूया, भेटूया नेक्स्ट इन्साइट्समध्ये. Thank you.